मैत्रिणींनो, आपण पाहणार आहोत lagnanantar hoilach prem याचा फुल एपिसोड. काव्यादेवी आईच्या मंदिरामध्ये खूप भक्तिभावाने आणि पार्थच्या काळजीने दिवे लावत असते आणि तिला पार्थचा आवाज येतो. काव्या काव्या म्हणत असतो. काव्या म्हणते, पार्थ, मला पार्थचा आवाज आला, मी पार्थचा आवाज ऐकला की हा माझा भास होता. तितक्यात सुसाट असा वारा सुटतो. आभाळामध्ये विजा कडकतात. वाऱ्यामुळे काव्याने लावलेले दिवे विजत असतात. दिव्याचं ताट घेऊन काव्या देवीजवळ जाते आणि देवीला म्हणते, अगं काय करतेस देवी आई, का परीक्षा बघतेस तू माझी? अगं पार्थ देशमुख वाचावेत म्हणून प्रार्थना करते ना मी तुझ्याकडे, आणि तूच हे नवीन वादळ आणतीयस. आपल्याला पार्थ दवाखान्यामध्ये दाखवला आहे. काही डॉक्टर्स आणि नर्स त्याच्यावर ट्रीटमेंट चालू असते. परत काव्या दिव्याजवळ जाते. दिवे शांत होऊ नयेत यासाठी इकडून आडवा हात तिकडून आडवा हात असा खूप तिचा प्रयत्न चालू असतो. काव्या दिवा शांत होऊ नये म्हणून आडवा हात करत असते. तोच दुसऱ्या प्लेटीमधला दिवा खाली पडतो आणि काव्या काळजीने देवी आईच्या तोंडाकडे पाहते. इकडे पार्थला दवाखान्यामध्ये डॉक्टर इलेक्ट्रिक शॉक देऊ देऊ त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असतात. आता मंदिरामध्ये काव्याला म्हणजे गुरुजी सांगतात ते आठवतं. गुरुजी म्हणतात, आता शेवटी सगळं तुझ्याच हातात आहे काव्या. साठे गुरुजी म्हणतात, यावेळेस अग्निपरीक्षा नाही काव्या, सवासणीची सत्व परीक्षा तुला द्यावी लागेल. आणि दवाखान्यामध्ये परत आपल्याला दाखवलेलं आहे की पार्थला इलेक्ट्रिक शॉक देण्याचा प्रयत्न करत असतात, त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असतात. शेवटी एकदा पार्थ डोळे उघडतो, पण मशीनवरच्या लाईन क्लिअर झालेल्या असतात आणि बाहेर मानिनी पार्थ म्हणून चिरकते आणि अस्वस्थ होऊन खाली बसते. सगळेजण रडायला लागतात. नंदिनी बाहेर पळत जाते आणि रम्या पण जोरजोरात रडू लागते. विक्रम काका आणि मानिनी दोघं जण एकमेकाच्या गळ्याला पडून रडत असतात. नंदिनी पळत पार्थजवळ जाते. रडत रडतच पार्थला म्हणते, पार्थ हे काय झालंय तुम्हाला? नंदिनी पार्थला हलवते, जागवण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते, पार्थ नाही नाही, असं नाही होऊ शकत, उठा तुम्ही, उठा, डोळे उघडा प्लीज. नंदिनी रडत रडत पार्थला म्हणते, नाही नाही, तुम्ही असं जाऊ शकत नाहीत पार्थ, तुम्हाला अजून काव्यासोबत खूप आयुष्य जगायचंय. नंदिनी रिक्वेस्ट करते, विनंती करते, हातच जोडते, प्लीज डोळे उघडा ना पार्थ, रडत रडत ती बोलत असते. नंदिनी आता वैतागून म्हणते, तुम्हाला शपथ आहे काव्याची, पार्थ डोळे उघडा प्लीज. तरीसुद्धा पार्थला कसलीही हालचाल होत नाही आणि नंदिनी हात जोडून देवी आईला म्हणते, मी काय करू आता, तूच आई काहीतरी कर. आता इकडे काव्याने मंदिरामध्ये जळता दिवा हातावर घेतलेला आहे आणि आपल्याला बॅकग्राऊंडला म्युझिक गाणं धाव धाव आई आता दैत आई गोंधळाला ये. आणि तेथच मंदिरामध्ये जीवा आलेला असतो. जीवा एक एक पायरी वर चढत असतो आणि त्याची नजर दिव्यावर जाते. त्याच्या लक्षात येतं की काव्या इथेच आहे. जीवा मागून येतो आणि काव्याला पाहतो, तिच्या हातावर दिवा असतो आणि तो म्हणतो, काव्या. दवाखान्यामध्ये येते आपल्याला सगळे रडायलेले दाखवलेले आहेत. मैत्रिणी, नक्की टीव्हीवर एपिसोड पहा, आपल्याला तोंडाने सांगता येणार नाही, इतका भावुक आणि इतका इमोशनल दाखवलाय नाही खरंच. गेलेला पार्थ परत येतो आणि म्हणतो काव्या. मशिनी पण टुन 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 वाजत असतात. नंदिनीला आता आनंद होतो. नंदिनी डोळे पुसते. नंदिनी पळतच बाहेर येते आणि डॉक्टरला म्हणते, मी पार्थच्या बोटांची आता हालचाल पाहिली आहे, तुम्ही जरा एकदा चेक करा ना. आणि मानिनी म्हणते, काय? नंदिनी म्हणते, हो आई, पार्थ शुद्धीवर आलेत. सगळ्यामध्ये आता खूप आनंद झालेला असतो आणि डॉक्टर इकडे मध्ये येऊन पार्थचा तोंडाला काढलेला मास्क लावतात.
आणि जीवा मोठे मोठे डोळे करून काव्याकडे पाहत असतो. डॉक्टर बाहेर येऊन सगळ्यांना सांगतात की पार्थ मरणाच्या दारातून वापस आलाय, आम्ही त्यांना ICU मध्ये शिफ्ट केले. डॉक्टर पुढे म्हणतात, का कोणास ठाऊक पण क्षणभर असं वाटलं की त्यांना कोणीतरी मरणाच्या दारातून खेचून वापस आणले. माणूस मेल्यानंतर परत जिवंत होणं हे शक्य नाही. डॉक्टर पुढे म्हणतात, एक सांगायचंच राहिलं, पार्थने जेव्हा शेवटचा श्वास घातला तेव्हा आणि आता शुद्धीवर आला तेव्हा दोन्ही वेळेस त्यांनी काव्याचंच नाव घेतलं. डॉक्टर विचारतात, कोण आहेत त्या? आणि विक्रम काका म्हणतात, पार्थची बायको, आमची सुनबाई. हे ऐकून नंदिनीला खूप आनंद होतो. डॉक्टर पुढे म्हणतात, कदाचित त्यांचीच प्रार्थना कामी आली असेल असं म्हणतात आणि ते तिथून निघून जातात. विक्रम काका नंदिनीला म्हणतात, जीवाला फोन लाव आणि सांग जीवाला आता हे जे काव्य करते ते सहनच होत नाही, तो असहाय्य होतं. आणि काव्याला थांब म्हणायला जाणार तोच त्याचा फोन वाजतो आणि पलीकडून नंदिनी म्हणते, जीवा आपले काव्या परत आलेत. जीवा म्हणतो, काय? आणि नंदिनी म्हणते, हो, त्यांच्या शरीराची हालचाल थांबली होती, त्यांचा श्वास थांबला होता, पण ते आता परत आलेत. काहीतरी चमत्कार झाला जीवा आणि आपले पार्थ वापस आलेत. जीवा देवी आईला आणि काव्याला पाहतो आणि नंदिनीला म्हणतो, हो चमत्कारच झालाय, मी आलो आलो. आणि नंदिनी म्हणते, हो. नंदिनी फोन ठेवून देते. काव्याच्या हातावर दिवा जळतच असतो. ती एकटक देवीच्या चेहऱ्याकडे पाहत असते. जीवा तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, अगं दादा शुद्धीवर आलाय, तरी ते सुद्धा तिचं लक्ष नसतं. जीवा काव्याचा हात पकडतो आणि तो जळता दिवा दुसऱ्या दिव्यामध्ये टाकतो आणि परत म्हणतो, अगं पार्थदादा शुद्धीवर आलाय. जीवा परत म्हणतो, अगं ऐकू येतंय का तुला? हे ऐकून काव्याला तितकाच आश्चर्याचा धक्का बसतो आणि तितकाच आनंद होतो. तेवढ्या ह्याच्यामध्ये विचारते, खरंच पार्थ शुद्धीवर आलेत? जीवा म्हणतो, हो हो, आणि तेही तुझ्यामुळं शुद्धीवर आलाय. हे ऐकून काव्याला खूप आनंद होतो. ती आनंदाने देवी आईचे आभार मानायला हात जोडते, पण तिच्या हाताला ते दिवा असल्यामुळं खूप भाजलेलं असतं आणि ती आई ग आई ग करत खाली बसते. जीवा तितकाच घाबरतो आणि म्हणतो, काव्या काव्या. जीवा काव्याचा हात पाहतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्या पाहून म्हणते, नाही नाही, काय नाही, काय नाही झालं, काय नाही झालं असं म्हणते आणि हात मागे लपवते. जीवा काव्याला म्हणतो, बरं चल हॉस्पिटलला जाऊया आपण, पार्थदादाला बघूया, तुला मला माहिती आहे तुला सुद्धा त्याला बघायचंय, चल चल. काव्या उठून जीवा बरोबर जाणार तोच तिला मानिनी काकूचं बोलणं आठवतं. मानिनी काकू तिला म्हणत असते, काही झालं तरी तू हॉस्पिटलमध्ये जाणार नाहीस म्हणजे जाणार नाहीस. आणि त्यावर काव्या म्हणते, मी जाणार म्हणजे जाणार. आणि पुढे मानिनी काकू म्हणतात, तुला पार्थची शपथ आहे. काव्या म्हणते, मी नाही येऊ शकत. जीवा विचारतो, का? आणि काव्या म्हणते, माझी कितीही इच्छा असली, मला पार्थ बघावासा वाटलं तरी मला तिथे येता येणार नाही, कारण मला मानिनी काकूने बंदी घातली आहे. हे ऐकून जीवाला खूप मोठा धक्का बसतो आणि तो तिच्या तोंडाकडे पाहतो. जीवा विचारतो, पण का? काव्या म्हणते की मानिनी काकूचं असं म्हणणं आहे की ही पार्थची अवस्था माझ्यामुळे झाली आहे. आणि त्यावर जीवा म्हणतो, काय? जीवा आता जोरात म्हणतो, मग आज आईला कळू दे की आज पार्थदादाचा पुनर्जन्म तुझ्यामुळे झालाय, तुझ्यामुळे एका आईला तिचा मुलगा परत मिळाला हे कळू दे तिला. जीवा परत काव्याचा हात पकडतो आणि परत काव्या म्हणते, नाही नाही, मी नाही येऊ शकत जीवा, मी तिथं आलेल्या मानिनी काकूला आवडणार नाही. त्यावर जीवा म्हणतो, तू इथे राहिलेली मला चालणार नाही. जीवा काव्याचा हात पकडतो आणि तिला म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, तुला दादाजवळ जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
काव्याचा हात पकडून तिला मंदिरातून बाहेर एक एक पायरी चढून खाली उतरून घेऊन जात असतो. इकडे हॉस्पिटलमध्ये नंदिनी म्हणते, किती वेळचा फोन लावते मी काव्याचा, पण काव्याचा फोनच लागत नाहीये. आणि त्यावर मानिनी म्हणते, नका बोलू तुम्ही तिला इथं. आणि त्यावर विक्रम काका म्हणतात, अगं मानिनी तुझं काय चालू आहे हे, काय प्रॉब्लेम काय आहे तुझा? हां? त्यावर मानिनी म्हणते, तिने काय केलं हे तुम्हाला माहिती नाहीये. हे ऐकून नंदिनी बिचारी बारीकसं तोंड करून बसते. विक्रम काका मिथुन मामाला म्हणतात, मिथुन तू तरी समजा बाबा तुझ्या बहिणीला. विक्रम काका म्हणतात, मला तुझं हे वागणं बिलकुल आवडत नाहीये. मलाच काय, इथं जीवा असताना त्याला सुद्धा नसतं आवडलं. आणि तेवढ्यामध्ये जीवा काव्याच्या हाताला धरून आलेला मानिनी काकू पाहते. त्या दोघांना असं पाहून सगळे जागचे उभे राहतात. मानिनी काकू त्याला आडवी जाते. जीवा एकही शब्द न बोलता सरळ काव्याला घेऊन पार्थकडे जातो. काव्या जीवा दोघंही पार्थ जवळ येतात. काव्याला पाहून त्याला खूप आनंद होतो आणि काव्या तेवढ्याच भावूक होऊन म्हणते, पार्थ. आणि पार्थ लगेच डोळे उघडून तिच्याकडे पाहतो. काव्याला पाहून पार्थ उठून बसण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याला आधार देत जीवा म्हणतो, मरणाच्या दारातून परत आलायस बडे भैया. त्यावर पार्थ खूप मोठ्या प्रेमाने उत्तर देतो, काव्यासाठी यावंच लागलं. काव्या पार्थला जरा धमकावत म्हणजे प्रेमानं धमकावत म्हणते, तुम्ही जर मला असं मध्येच सोडून गेला असतात ना देशमुख तर. आणि ती लगेच जीवाकडे पाहते आणि गप्प बसते. जीवा समजून जातो, डोळे पुसतो आणि म्हणतो, तुम्ही बोला, मी आहे बाहेर, असं म्हणतो आणि तो तिथून निघून जातो. काव्या तिचे डोळे पुसते आणि पार्थची नजर तिच्या हातावर जाते आणि पार्थ तिच्या हाताला पाहून म्हणतो, काव्या हे काय झालंय हाताला? जीवा बाहेर येतो. मानिनीला आणि विक्रम काकाला म्हणतो, आता काय झालं, आता का सिरियस आहात तुम्ही? त्यावर मानिनी खूप मोठ्या रागाने जीवाकडे पाहते. जीवा म्हणतो, पार्थ दादा बरा होतोय आता. काव्याला पाहून त्याच्या चेहऱ्यावर असं काय स्माईल आलं होतं ना. मानिनी म्हणते, तू काव्याला आणण्यासाठी घरी गेला होतास, तिला इथे का घेऊन आलास? मानिनी म्हणते, मी तिला सांगितलं होतं इथं यायचं नाही म्हणून. आणि त्यावर जीवा म्हणतो, मलाही तेच विचारायचं होतं, हे सगळं काय हां, आणि तिला इथं घेऊन का आलास? म्हणजे ती बायको आहे ना त्याची, सगळ्यात आधी तिने इथे असायला हवं होतं ना. जीवा पुढे म्हणतो, पार्थ दादा जसा कोम्यात गेलाय तसं सगळेजण आपण इथं आहोत, पण काव्या का नाहीये? आणि मगाशी मला तिच्याकडून कळलं की तू तिला इथे यायला नाही सांगितलेस. हे ऐकून रम्या आणि वसुंधराला आश्चर्य वाटतं. विक्रम काका म्हणतात, हो हो, हिच्यामुळेच, हिनं तिला बजावलं होतं इथे यायचं नाही म्हणून. विक्रम काका पुढे म्हणतात, ती काळजीपोटी प्रेमापोटी इथे यायला निघाली होती, पण हिने तिला शपथच घातली, तीही पार्थची. जीवा पुढे म्हणतो, काय हे आई, अगं अशा वेळी रुसवे फुगवे माणसं बाजूला ठेवतात. मरणाच्या दारात होता पार्थ दादा, तरी सुद्धा तू तिला त्याची शपथ घातलीस. विक्रम काका पुढे म्हणतात, नाहीतर काय, कसं वागतोय काय करतोय ह्याचं भान तर हवं असायला हवं. पार्थ जेव्हा कोम्यातून बाहेर आला तेव्हा ती नर्स सांगायला आली होती, सगळ्यात अगोदर काव्याला भेटायला पाठवा. शुद्धीवर आल्यापासून पार्थ सारखं काव्याचंच नाव घेत होता. आणि त्यावर मानिनी म्हणते, घेत होता ना तो कसा बसा शुद्धीवर आला म्हणून. मानिनी पुढे म्हणते, पार्थ जेव्हा पूर्णपणे शुद्धीवर येईल ना जेव्हा त्याला काव्याबाबत कळेल ना तेव्हा त्याला पश्चाताप होईल. विक्रम काका म्हणतात, पश्चाताप त्याला नाही मानिनी, पश्चाताप तुला होणार आहे हे लक्षात ठेव. मानिनी म्हणते, तुम्हा सगळ्यांना मीच चुकीची वाटते, माझा विचार कोणीच करत नाहीये. मानिनी पुढे म्हणते, माझं पोर आत मरणाच्या दारात झुंजत होतं तरीही मीच सारासार विचार करायचा आणि बाकीच्यांनी कसंही वागलेलं तुम्हाला चालतंय. बाकीच्यांनी घड्याळासाठी आगीत उडी मारली तरी तुम्हाला चालतंय, बाकीच्यांनी घर सोडलं तरी तुम्हाला चालतंय, चुकीची फक्त मी आहे, हा कुठला न्याय आहे? त्यावर जीवा म्हणतो, एक मिनिट एक मिनिट शांत व्हा आधी. अगं आई, हे हॉस्पिटल आहे आणि हे तुझं काय वागणं आहे हे, अशी नाहीयेस आई तू. आणि त्यावर मानिनी म्हणते, जीवा तू ह्यात पडू नको, तुला काहीही माहीत नाहीये. जीवा म्हणतो, मग सांग ना काय ते. आणि इकडे पार्थ खूप अस्वस्थ होतो आणि काव्याला म्हणतो, काय काव्या, तुम्ही माझ्यासाठी हात जाळून घेतलात? पार्थ उठून बसतो आणि काव्या म्हणते, हे काय करताय तुम्ही, तिकडं बघा जरा, त्रास होईल तुम्हाला. आणि त्यावर पार्थ म्हणतो, हे तुमचं भाजलेलं बघूनही मला त्रास होतोयच. पार्थ काव्याच्या हाताकडे पाहत म्हणतो, काव्या किती लागलंय ते? आणि त्यावर काव्या म्हणते, नाही काही नाही झालंय मला, मी ठीक आहे. आणि त्यावर पार्थ म्हणतो, दिसतंय ते तुम्ही ठीक आहात की नाही ते. पार्थ काव्याला बसायला सांगतो आणि तिकडे मलम बघतो आणि काव्या म्हणते, अहो काय करताय, राहू द्या ना, मी ठीक आहे. काव्या परत म्हणते, मी ठीक आहे, मला काही नाही झाले. त्यावर पार्थ म्हणतो, दिसतंय मला कशा आहात तुम्ही ते, हात द्या. काव्या म्हणते, नको नको हे औषध, ऐका ना माझं पार्थ, अहो हे औषध झोंबेल मला. त्यावर पार्थ म्हणतो, मी आहे ना फुंकर घालायला. रोमॅन्टिक होऊन दोघं एकमेकाकडे पाहत असतात. पार्थ म्हणतो, हात द्या इकडे. काव्या परत म्हणते, अहो राहू द्या ना पार्थ. पार्थ म्हणतो, हात द्या इकडे. पार्थ काव्याच्या हाताला मलम लावत असतो आणि बॅकग्राऊंडला आपल्याला छानसं गाणं आहे.
वाट हरवली धोक्यात तेव्हा, वाट हरवली धोक्यात तेव्हा, कसे भेटलो आपण सांग.
फुंकर घालत घालत पार्थ काव्याच्या हाताला मलम लावत असतो. काव्याला खूप झोंबतं आणि पार्थ म्हणतो, सॉरी सॉरी. परत फुंकर घालतो आणि आता तिला थंड वाटतं. खूप प्रेमाने ती त्याच्याकडे पाहत असते. आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवा सांगतो, पार्थ दादा शुद्धीवर यावा म्हणून जळता दिवा हातात घेऊन उभी होती ती. हे ऐकून मानिनी जीवाच्या तोंडाकडे पाहते. त्यावर विक्रम काका म्हणतात, तुला अजूनही असंच वाटतंय काव्याच्या बाबतीमध्ये पार्थला पश्चाताप होईल म्हणून? नंदिनी हात जोडते आणि म्हणते, आता तरी काव्याबद्दलचं मत बदला. मैत्रिणी, तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला खरं खरं सांगा हां. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या अशाच नवीन एपिसोडमध्ये.
बाय बाय, टेक केअर. भेटूया उद्याच्या भागात.